नमस्कार रसिक हो, कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी सादर केलेल्या कवितांना तुम्ही जे भरभरून प्रेम देताय त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. असंच प्रेम करत राहा. व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आज मी तुमच्यासमोर amol khot यांची एक कविता घेऊन आली आहे. कवितेचं नाव आहे जगता आलं पाहिजे. कविता छान आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग आपण सुरुवात करूया. मरता केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतं पण पुण्य करता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतं पण पुण्य करता आलं पाहिजे. ताठ काय कुणीही राहतं पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ताठ काय कुणीही राहतं पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायमच भासेल. जगण्याच्या लढाईत उणीव कायमच भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कवितेसह. तोपर्यंत काळजी घ्या.